माजी खासदार संभाजीराजे गेल्या पाच दिवसांपासून not reachable आहेत. कुटुंब आणि कार्यकर्त्यांनाही संभाजीराजेंचा पत्ता लागत नाहीये. दोन फेब्रुवारीच्या रात्री दुसऱ्या दिवशीचे Kolhapur आतले सगळे दौरे रद्द करत संभाजीराजेंनी ट्विट केलं होतं. Kolhapur लोकसभा मतदारसंघात शाहू छत्रपती की Sambhajiraje Chhatrapati उमेदवारीवरून चर्चांना उधाण आले. उमेदवारीवरून चर्चा सुरू असताना संभाजीराजे not reachable झालेत. थेट जाऊयात Kolhapur ला, आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक आपल्यासोबत आहेत. प्रताप, दोन तारखेपासून not reachable आहेत संभाजीराजे, काय नेमकं यामागचं कारण आहे?
संभाजीराजे एकतरी नाराज असल्याची चर्चा आहे, पण संभाजीराजेंनी कुठल्या प्रकारची भूमिका सध्या मांडलेली नाही आहे.
हम्म.
ते माध्यमांच्या समोर कधी येतात आणि भूमिका कधी मांडतात हे पाहणं महत्वाचं नाही, औत्सुक्याचं असणार आहे. त्याच्यामध्येच त्यांचा वाढदिवस आहे, त्या कार्यक्रमाला तरी ते येणार का याच्याबद्दल प्रश्नचिन्ह उपस्थित केला जातोय. दुसरी गोष्ट अशी की काही कार्यकर्त्यांच्या संपर्कात संभाजीराजे आहेत आणि त्याचबरोबर त्यांचा वैयक्तिक एक फोन नंबर आहे तो देखील सुरू असल्याची माहिती आता काही वेळेपूर्वी मिळालेली आहे.
हम्म. हम्म.
एकूणच आपण पाहतोय की संभाजीराजेंनी अचानक दौरे रद्द करून अशा प्रकारची भूमिका का घेतलेली आहे, मौन का साधलेला आहे, याच्या मागं काय कारण आहे याची उत्कंठा मात्र लागून राहिलेली आहे.
ठीक, धन्यवाद प्रताप संपूर्ण माहितीसाठी. तर संभाजीराजे ज्या वेळेला पत्रकारांपुढे येतील त्यावेळेलाच त्यांनी मौन का धारण केलंय ते कळू शकेल.